हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या बुधवार पंधरा ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. कान्हाने सखीच्या स्वयंवरचा दुसरा राऊंड तर जिंकला. कृष्णावर म्हणजेच कांदा न वापरता सखीच्या आवडीची कुरकुरीत खमंग भजी तर बनवली, पण त्यानंतर सखीच्या स्वयंवराचा तिसरा आणि शेवटच्या राऊंडमध्ये तो पोहोचलाच नाहीये. विकीने त्याला आपल्या गुंडांच्या मार्फत किडनॅप केलंय आणि कान्हा स्वयंवरात नाही पोहोचला म्हणून तो डिस्क्वालिफाय झालाय, या स्वयंवरातून बाद झालाय. म्हणजे कान्हा सखीच्या स्वयंवरात भाग नाही घेऊ शकत आणि तो सखीबरोबर लग्न नाही करू शकत, हे स्वयंवर नाही जिंकू शकत. मग हा ट्विस्ट नेमका आला तरी कसा आणि पुढे काय होईल हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सखीच्या स्वयंवराचा दुसरा राऊंड सुरू झालेला असतो. सगळे कंटेस्टंट भजी बनवण्याची तयारी सुरू करत असतात. कान्हाच्या हातात सुद्धा कांदा असतो, पण त्याच वेळेस जो पुजारी असतो, कंटेस्टंट असतो, त्याचा मोबाईल वाजू लागतो आणि त्याच्या मोबाईलला कृष्णाच्या बासरीची रिंगटोन असते आणि ही रिंगटोन अचानक ऐकून या पुजारीच्या हातातून कांदा खाली पडतो आणि घरंगळत जातो. सगळेजण या रिंगटोनकडे पाहू लागतात. तेवढ्यात या पुजारीची जी मावशी असते ती म्हणते, तू थांब, मी तुझा मोबाईल बंद करते. तर अँकर सर्वांना सांगते, आपल्यासाठी हा राऊंड खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे सर्वांनी आपापले फोन स्विच ऑफ करा किंवा सायलेंट करा, म्हणजे पुन्हा एकदा डिस्टर्बन्स होणार नाही. हा पुजारी सॉरी म्हणतो. अँकर म्हणते, चला आता स्पर्धेला सुरुवात करूया. सखी मॅडमच्या सांगण्यानुसार, त्यांच्या इच्छेनुसार कृष्णावर न वापरता त्यांच्या आवडीची खमंग खुसखुशीत भजी बनवा. सगळे कंटेस्टंट आपलं काम करू लागतात. पण या पुजाऱ्याच्या मोबाईलची रिंगटोन ऐकून, कृष्णाची बासुरी ऐकून कान्हाला एक गोष्ट आठवते. तो आपल्या हातातील कांद्याकडे पाहू लागतो आणि त्याला आठवतं की काही दिवसांपूर्वी जेव्हा तो त्याच्या सखी सदन चाळीमध्ये बसला होता आणि कृष्णाची बासुरी वाजवत होता, त्याच वेळेस काही मुलं तेथे येतात आणि त्यांनी कृष्णाचा वेश धारण केलेला असतो. त्यांची एक फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन असते. ते कान्हाला म्हणतात, कान्हा दादा आम्हाला एक मदत कर. कान्हा विचारतो, काय झालं? तर ही मुलं म्हणतात, आम्हाला कृष्ण बनायचंय, आम्ही कृष्णाचा ड्रेस तर घातलाय, पण त्याची आयुधं काय असतात त्याच्याबद्दल आम्हाला काही सांग ना. तेव्हा कान्हा या मुलांना समजावून सांगतो, तुम्हाला सर्वांना कृष्ण बनायचंय का? मुलं हो म्हणतात. तर कान्हा म्हणतो, कृष्ण बनण्यासाठी फक्त हा ड्रेस घालणं महत्त्वाचं नाहीये, तर कृष्णाची आयुधं काय असतात त्याबद्दल माहिती असणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. कृष्णाला चार आयुधं आहेत. एक असतो शंख, दुसरं असतं सुदर्शन चक्र, तिसरी असते गदा आणि चौथं असतं हे पद्म म्हणजेच कमळाचं फूल. आणि तुम्हा सर्वांना एक एक करून मी हे सगळी आयुधं देतो असं म्हणून तो चारही मुलांना एक एक आयुध देतो. एकाला सुदर्शन चक्र देतो, एकाला गदा देतो, एकाला कमळाचं फूल देतो, तर एकाला शंख देतो. आणि सगळी मुलं खूप खुश होतात.
कान्हाने त्यांना कृष्णाच्या आयुधाचं महत्त्व समजावून सांगितलेलं असतं, माहिती सांगितलेली असते आणि तो पुन्हा एकदा बासुरी वाजू लागतो आणि त्याच्या बासुरीची धून खूपच सुंदर असते. तेव्हा कान्हाला आठवतं की कृष्णावर म्हणजेच कांदा आणि सखीला कांद्याशिवाय भजी खायची आहेत. पण त्याच्या लक्षात येतं की हा जो विकी आहे तो आपल्यालाच फॉलो करतोय आणि जर मी कांदा न वापरता भजी बनवली तर विकीसुद्धा कांदा न वापरता भजी बनवेल आणि तोच हा राऊंड जिंकेल. विकीला न कळता आपल्याला हे करावं लागेल असा विचार तो करतो. सगळे कंटेस्टंट आपापली कामं करत असतात. कुणी बेसनपीठ भिजवत असतं, कुणी कांदा कापत असतो. कान्हासुद्धा कांदा कापू लागतो आणि त्याचं पाहूनच विकीसुद्धा कांदा कापतो आणि मग भजी बनवायला सुरुवात होते. शेवटची फक्त दोन मिनिटे उरलेली असतात. सगळे कंटेस्टंट गरमागरम भजी तयार करत असतात, भजी तळत असतात. तेव्हा कान्हा हा सरकारकडे पाहतो आणि सरकारला इशारा करतो की मला कृष्णावरचा अर्थ समजलाय आणि हा राऊंड मीच जिंकणार. त्यामुळे सरकारला सुद्धा खूप आनंद होतो. तर सखी सर्व कंटेस्टंटकडे पाहत असते की कोण आपली अट पूर्ण करेल आणि कृष्णावर म्हणजेच कांदा न वापरता माझ्या आवडीची भजी बनवेल. कान्हा गरमागरम भजी तळत असतो. विकी त्यालाच पाहतो आणि तो सुद्धा कान्हासारखाच कांदा कापतो आणि भजी बनवू लागतो. मी या कान्हाला फॉलो करणार आणि ऐनवेळी मीच बाजी मारणार असा त्याचा प्लॅन असतो. पण कान्हाने आज त्याच्याविरुद्धच प्लॅन बनवलेला असतो आणि त्याला फुस करायचं ठरवलेलं असतं, त्यामुळे तोही खुश होतो. अँकर सांगते, आता फक्त शेवटची दोन मिनिटं उरली आहेत, लवकरात लवकर तुमची भजी बनवा आणि प्लेटमध्ये डेकोरेट करा, पहा कोण जिंकतंय. सगळे कंटेस्टंट धावपळ करू लागतात. सगळे लोक त्यांच्याकडेच पाहत असतात की आता सखीची अट कोण पूर्ण करणार, सखीसाठी कृष्णावर न वापरता कोण खुसखुशीत चविष्ट भजी बनवणार. सगळे कंटेस्टंटची भजी तयार झालेली असतात. त्यानंतर ते प्लेटमध्ये डेकोरेट करतात. शेवटचे फक्त दहा सेकंद उरलेले असतात. कान्हाची भजी तयार करून झालेली असतात. लगेचच सखी काउंटडाऊन सुरू करते. एक, दोन, तीन, चार. सगळे कंटेस्टंट आपला टास्क पूर्ण करतात. सगळ्यांची भजी बनवून झालेली असतात आणि या कॉम्पिटिशनचा या राऊंडची वेळ संपते. अँकर सांगते, वेळ संपलीये, आता सगळे कंटेस्टंट आपापली भज्यांची प्लेट घेऊन सखी मॅडम समोर या. त्यांना ज्यांची भजी आवडतील ते त्यांना सांगतील आणि मग त्याच कंटेस्टंटने उखाणा घ्यायचा आहे आणि मग तेच हा राऊंड जिंकतील. सगळ्यात आधी जो वेटर असतो तो वेटर भजी सजून चांगली डेकोरेट करून सखीच्या समोर घेऊन येतो. सखी पाहते की या प्लेटमध्ये तर कांदा भजी आहेत. हा वेटर म्हणतो, मी तुमच्या आवडीची भजी बनवलीत ना, आता मी तुमच्या नावाचा उखाणा घेऊ का? मीच हा राऊंड जिंकलोय ना.
तर सखी म्हणते, तुम्ही तुमच्या जागेवर जाऊन उभे राहा, उखाणा घ्यायची काहीही गरज नाहीये. हा कंटेस्टंट खूप निराश होतो आणि जागेवर जाऊन बसतो. त्यानंतर तेथे उर्मिलाचा भाचा येतो, कॉल सेंटरमध्ये काम करणारा. तो खूपच ओव्हर कॉन्फिडंट असतो आणि तो म्हणतो, सखी पहा मी तुझ्या आवडीची भजी बनवली आहे, मस्त टेस्ट कर, मी तुझ्या नावाचा उखाणा घेऊ का? तर सखी म्हणते, काही गरज नाहीये, जागेवर जाऊन उभा राहा. त्यालाही खूप वाईट वाटतं. तर उर्मिलाचाही भ्रम निराश होतो. आणि त्यानंतर सुपर ओव्हर कॉन्फिडंट विकी हा सखीसमोर ही भजेची प्लेट घेऊन जातो. विकीचा आज चांगलाच पोपट होणार आहे म्हणून कान्हा खुश होऊन हसू लागतो. विकी सखीसमोर जातो आणि म्हणतो, पहा सखी, मी तुझ्या आवडीची भजी बनवलीत. परशुराम आणि उर्मिला चांगल्याच खुश होतात की आता विकी दुसरा राऊंड सुद्धा जिंकणार आणि सखीचा स्वयंवर जिंकणार, म्हणजे आपणच सखीच्या प्रॉपर्टीचे मालक बनणार. पण सखी त्याला म्हणते, काही गरज नाहीये, जागेवर जाऊन बस, उखाणा काही घेऊ नको. त्यामुळे विकी खूप चिडतो आणि विचारतो, का मी का जागेवर जाऊन बसायचं, का उखाणा नाही घ्यायचा, मी तुझ्या आवडीची भजी बनवलीत ना. पण सखी म्हणते, तुला एकदा सांगितलं ना, जागेवर जाऊन उभा राहा. विकी खूप चिडतो आणि जागेवर जाऊन उभा राहतो. सरकार सुद्धा चांगलीच खुश होते. तर मीनाक्षी आणि परशुरामचा मात्र भ्रमनिरास होतो. त्यानंतर जो पुजारी असतो तो आपली प्लेट घेऊन सखीसमोर येतो. सखीला दिसतं की त्याच्या प्लेटमध्ये तर कांदा भजी नाहीये. सखीला आश्चर्य वाटतं की याला कृष्णावरचा अर्थ माहीत होता का. ती विचारते, तुमच्या प्लेटमध्ये कांदा भजी का नाहीयेत? तर हा पुजारी सांगतो, आमच्याकडे देवशयनी एकादशी असते आणि या काळामध्ये आम्ही कांदा कोणत्याच पदार्थात वापरत नाही, कांद्याचं सेवन करत नाही, म्हणून मी कांदा भजी नाही बनवलीये, ही आपली रीत असते. असं म्हणून तो सखीला आपल्या रीतीभाती समजावून सांगू लागतो, कांदा न खाण्याचं महत्त्व समजावून सांगू लागतो. तेव्हा सखीला समजतं की त्याला कृष्णावरचा अर्थ समजला नाहीये, त्याने फक्त आपली रीत पाळलीये. याचा अर्थ त्याने माझी इच्छा नाही पूर्ण केलीये, माझ्या मनातलं नाही ओळखलंय. ती या पुजारीला म्हणते, तुमच्या रीतीभातींचा मी खूप आदर करते, पण तुम्हाला कृष्णावरचा अर्थ माहिती आहे का? तर पुजारी सांगतो, नाही, मला कृष्णावरचा अर्थ माहीत नाहीये. सखी म्हणते, मग तुम्ही सुद्धा तुमच्या जागेवरून जाऊन उभे राहा. हा कंटेस्टंट सुद्धा जागेवर जाऊन उभा राहतो आणि त्यानंतर कान्हा त्याच्या भज्यांची प्लेट घेऊन तेथे येतो. तो सखीसमोर ही प्लेट ठेवतो. सखीला दिसतं की या प्लेटमध्ये तर कांदा भजी आहेत. सरकार सुद्धा खूप टेन्शनमध्ये असते. कान्हा सुद्धा सखीकडे पाहत असतो. तर सखी निराश होऊन त्याच्याकडे पाहते आणि हसते आणि म्हणते, तुला सुद्धा कृष्णावरचा अर्थ नाही ना समजला, तू तुझ्या जागेवर जाऊन उभा राहा. तर कान्हा म्हणतो, थांबा, मला कृष्णावरचा अर्थ समजलाय. आणि तो आपल्या प्लेटमधून कांदा भजी बाजूला काढतो आणि म्हणतो, झाली ना तुमची इच्छा पूर्ण, तुमच्या मनातलं मी ओळखलं ना, मी कृष्णावर न वापरता तुमच्यासाठी भजी बनवलीत. सखीला आश्चर्य वाटतं, सरकार सुद्धा आश्चर्याने पाहू लागते. तेव्हा कान्हा सांगतो, कृष्णावर म्हणजेच कांदा, आणि मी तुमच्यासाठी कांदा न वापरता भजी बनवली आहेत. मी कांदा वापरलेली भजी बाजूला काढून ठेवली आहे. सगळ्यांना मोठा धक्काच बसतो.
कांदा म्हणजे कृष्णावळ हे कोणालाच पटत नाही. परशुराम चिडून म्हणतो, ए कान्हा, तू हरलायस. सखीची अशी अट होती की कृष्णावळ म्हणजेच कांदा न वापरता भजी बनवायची आणि तू कांदा भजी बनवलीस, याचा अर्थ तू हरलायस, तू हा राऊंड नाही जिंकलाय. तर जो पुजारी असतो तो म्हणतो, हो खरंय, तसं तर टेक्निकली मी जिंकलोय, मी कृष्णावळ न वापरता भजी बनवली होती. तेव्हा सगळेजण हे आरडाओरडा करू लागतात, कान्हा नाही जिंकलाय, कान्हाने चूक केलीये, त्याने कांदा भजी बनवली आहेत असं ते म्हणू लागतात. तर कान्हा म्हणतो, थांबा सगळे, ही कांदा भजी मी स्वतःसाठी बनवली आहे. सखी मॅडमची अशी अट होती की त्यांच्यासाठी कृष्णावळ बनवून भजी नाही बनवायची, पण मी कृष्णावळ वापरली ती स्वतःसाठी, मी स्वतःसाठी ही भजी बनवली आहे, मला कांदा भजी खूप आवडतात असं म्हणून तो ही भजी खाऊन टाकतो आणि सखीला म्हणतो, सखी मॅडम, आता तर तुमची अट पूर्ण झाली ना, मी तुमच्यासाठी कृष्णावळ म्हणजेच कांदा न वापरता ही भजी बनवलीत आणि हा राऊंड मीच जिंकलोय, आता मी तुमच्या नावाचा उखाणा घेऊ का? पण सगळे कंटेस्टंट विकी मात्र कृष्णा म्हणजेच कान्हा चुकलाय, तो हरलाय असं म्हणू लागतात. तेव्हा सखी म्हणते, थांबा सगळे, मी कान्हाला एक संधी देणार आहे. जर त्याने कृष्णावरचा योग्य अर्थ सांगितला, तुम्हाला आणि मला समजावून सांगितला तरच कान्हा जिंकला असं आपण डिक्लेअर करूया. कान्हा म्हणतो, सांगतो ना, त्यासाठी मी एक डेमोच तयार केलाय असं म्हणून तो कांदा कापलेली एक प्लेट घेऊन येतो आणि सांगतो की या प्लेटमध्ये मी चार प्रकारे कांदा कापून ठेवलाय, मी असा उभा कांदा कापलाय, म्हणजेच ही कृष्णाची चार आयुधं आहेत, हे शंखासारखं दिसतं. त्यानंतर कांदा जर गोल गोल चिरला तर तो कृष्णाचं दुसरं आयुध सुदर्शन चक्रासारखा दिसतो. जर कांदा हा कमळासारखा ठेवला तर कृष्णाचं तिसरं आयुध पद्मसारखा दिसतो आणि कांदा जर असा खालून पकडला आणि त्याच्या पाकळ्या पाकळ्या केल्या तर कृष्णाचं चौथं आयुध म्हणजे गदेसारखा दिसतो. म्हणूनच या कांद्याला कृष्णावळ असं सुद्धा म्हणतात. जेव्हा या पुजाऱ्याची रिंगटोन वाजली ना तेव्हाच मला क्लिक झालं की कांद्यालाच कृष्णावळ म्हणतात. कृष्णाचं हे एक्सप्लेनेशन ऐकून सरकार खूप खुश होते आणि जोरजोरात टाळ्या वाजू लागते. सखीला सुद्धा खूप आनंद झालेला असतो. पण सगळेजण, सगळे इतर कंटेस्टंट हे सखीला म्हणतात की सखी, तू आमच्याबरोबर अन्याय केलाय. विकी म्हणतो, हो खरंय, हा राऊंड कान्हा नाही जिंकलाय, त्याने चूक केलीये, तू आमच्या मेहनतीचा आदर ठेवायला पाहिजे, आम्ही सगळ्यांनी तुझ्यासाठी कांदा भजी बनवलीये, कमीत कमी तू टेस्ट करायला हवी आणि तुला जी भजी आवडतील तोच माणूस जिंकलाय, तोच कंटेस्टंट जिंकलाय असं डिक्लेअर करायला पाहिजे. परंतु सखी त्यासाठी नकार देते आणि म्हणते, तुम्हाला सगळ्यांना माझी अटच नाही समजलीये. माझी अट अशी होती की जो माझ्या मनातील ओळखेल, कृष्णावरचा अर्थ ओळखून कृष्णावर न वापरता भजी बनवेल तो जिंकेल. आणि कान्हाने अगदी तसंच केलंय, त्याने माझ्या मनातील ओळखलंय आणि कृष्णावर न वापरता माझ्यासाठी भजी बनवली आहेत.
त्यामुळे कान्हाच या राऊंडचा विजेता आहे असं मी डिक्लेअर करते. त्यामुळे कान्हा आणि सरकारला खूप आनंद होतो. सरकार उभी राहून कान्हासाठी टाळ्या वाजू लागते. कान्हा सखी खुश होतात, तर विकी मात्र खूप चिडलेला असतो. तो हातात चाकू पकडतो आणि जोरजोरात चाकू त्याच्या प्लेटवर आदळू लागतो. तर सगळे मीडियावाले कान्हाचा फोटो काढतात. कान्हा दुसरा राऊंड जिंकला असं डिक्लेअर करतात. टी व्हीवर ही बातमी येऊ लागते. सरकार विकी समोर येते आणि कान्हाचं कॉंग्रॅच्युलेशन करते, कान्हा जिंकलाय असं सांगते. त्यामुळे विकी आणखीनच चिडतो आणि मनातल्या मनात विचार करतो, कान्हा तू आज जिंकलाय पण मी तुला उद्याचा शेवटचा राऊंड नाही जिंकू देणार, हे स्वयंवर खिशात नाही घालू देणार. आजचा दिवस हा तुझ्या आयुष्यातील शेवटचा दिवस असेल आणि मी सखीचा स्वयंवर जिंकणार एवढं लक्षात ठेव, असा निर्धार तो मनामध्ये करतो. सरकार ही कान्हाजवळ येते आणि कान्हाला अभिनंदन करते. तू आज खूप हुशारीने वागला, तू खरंच खूप हुशार आहे आणि सखीचा नवरा बनण्याच्या लायकीचा आहेस असं ती म्हणते. त्यामुळे कान्हाही खुश होतो. तर विकी चक्क हातामध्ये चाकू पकडतो आणि कान्हाकडे रागारागाने पाहू लागतो. आता मी या कान्हाला सोडणार नाही, त्याला धडा शिकवणार असा त्याने निश्चय केलेला असतो. तर दुसरीकडे थोड्या वेळानंतर सरकार सखीच्या बाबांकडे येते आणि म्हणते, माझं प्यादं जिंकलंय, त्याने सखीच्या स्वयंवराचा दुसरा राऊंड जिंकलाय, उद्या शेवटचा राऊंड आणि उद्या एकदा का तो जिंकला सखीचा आणि त्याचं लग्न होईल, सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर होईल आणि मग सखी या जगातून जाईल, ती मरणार. तूच सांग, पहिले मी तुला मारू की तुझ्या पोरीला मारू? असं करते तुझ्या मुलीला आधी मारते, म्हणजे एकदा का ती मेली तिच्या दुःखात तू आपोआप मरशील. हे ऐकून सखीच्या बाबांना मोठा धक्काच बसतो आणि ते नको नको असं करतात. पण सरकार मात्र तिची असुरी स्माईल देते आणि म्हणते, तू कितीही नको म्हणालास ना पण तुझी मुलगी मरणार हे मात्र निश्चित. म्हणजेच सरकार ही सखीची खरी आई आहे की नाही यावरच आता संशय यायला लागलाय. कारण स्वतःच्या सख्ख्या मुलीबद्दल असा कुणीही विचार करू शकत नाही, स्वतःच्या नवऱ्याबद्दल असं कुणीही वागू शकत नाही. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सखीच्या स्वयंवराचा शेवटचा राऊंड सुरू होईल, पण या राऊंडमध्ये कान्हा पोहोचलेला नसेल. अँकर म्हणेल की कान्हा अजून आलेला नाहीये, तर कान्हा हा चक्क एके ठिकाणी बांधून ठेवलेला असेल, विकीच्या गुंडांनी त्याला बांधून ठेवलेलं असेल. आणि इकडे विकी म्हणेल की जर कान्हा आला नाहीये तर यात आमची काय चूक आहे, आम्हाला का तात्काळ ठेवलंय, स्वयंवराला सुरुवात करूया. आणि सखी यासाठी होकार देईल. जर कान्हा आला नाहीये तर कान्हाशिवायच या राऊंडला सुरुवात होईल आणि कान्हा या स्पर्धेतून बाद झालाय असं ती डिक्लेअर करणार. त्यामुळे सरकारलाही मोठा धक्का बसेल. मग आता कान्हा हा स्वयंवरात पोहोचू शकेल का हे तर येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.